लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिसऱ्या टप्प्यातील मतदान आज सुरू आहे. महाराष्ट्रात अकरा मतदारसंघामध्ये मतदान सुरू आहे. या मतदानादरम्यान एक शेतकऱ्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. या शेतकऱ्यानं आपल्यासोबत मतदानासाठी कांदा सोबत नेला, त्यानं मशीनवर कांदा ठेवला आणि त्यानंतर मतदान केलंय. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये कांदा भाजपाला रडवणार असं एकूण चित्र सध्या तरी दिसतंय. मंगळवारी सकाळी मतदानाला सुरुवात झाल्यानंतर करमाळा तालुक्यातील एका गावातील कांद्याने शेतकऱ्याने मतदान करतानाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय. सदर शेतकऱ्यांना कांद्यानं बटन दाबून आपला राग भाजप सरकारवर व्यक्त केलाय. सरकारनं काही महिन्यांपूर्वी कांद्यावर निर्यात बंदी घातली होती, त्यामुळे कांदा उत्पादक आणि व्यापाऱ्यांनी आंदोलनं केली होती. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं यामुळे मोठं नुकसान झालं असा दावा शेतकरी आणि व्यापारी वर्गानं केला. कांदा निर्यातीला परवानगी द्यावी यासाठी सतत भूमिका घेतली जात होती. तिसऱ्या टप्प्यातील मतदानाआधी कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्यात आली आहे. कांद्यावरील निर्यात बंदी हटवल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. त्यानंतर कांद्याचे दरही घाऊक आणि किरकोळ बाजारात बदलले आहेत. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्याने ईव्हीएम वर कांदा ठेवून भाजपला नव्हे तर तुतारीला मतदान केल्याचं दिसतंय. शेतकऱ्याचा हा व्हिडिओ सध्या तुफान चर्चेचा विषय ठरलाय. कांद्यावरील निर्यात खुली केल्यानंतर केंद्र शासनाचा शेतकऱ्यांना आणखी एक मोठा दिलासा मिळालाय. आजपासून नाफेडनं कांदा खरेदी सुरू झाली आहे. पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचं उद्दिष्ट असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे.